शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे ग्रीन रिव्होल्युशनच्या माध्यमातून आपल्याकडे जे NPK biofertiliser वापर केला जातोय त्याच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. तर हा जो काय बायोफर्टिलायझर आहे NPKचा कॉन्सर्शिया आपण ज्याला म्हणत असतो, त्याच्यामध्ये नेमक्या कोणकोणत्या पद्धतीचे बायोफर्टिलायझर आपण वापर केलेले आहेत किंवा दिलेले आहेत. तर डेक्स्ट्रोज बेसमध्ये आपल्याकडे जे आहे ते सुद्धा आपण वापर करू शकताय किंवा ऊस स्पेशल म्हणून NPK कॉन्सर्शिया आहे त्याचा सुद्धा शेतकऱ्यांनी वापर केला तर अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. आणि उत्पादकता वाढवण्यासाठी जे आपण रासायनिक खतं जमिनीमध्ये वापर करत असतोय त्याचं मोबिलायझेशन झाल्याशिवाय आपल्या ऊस पिकाला कोणत्याही पद्धतीचं अन्नद्रव्य जे आहे ते भेटत नाही. हा एक मुद्दा शेतकऱ्यांनी समजून घेतला पाहिजे. आणि जमिनीमधल्या जे आपण बायोफर्टिलायझर किंवा जीवाणू खतांच्या ज्या निविष्ठा आहेत त्या आपण जमिनीमध्ये ज्यावेळी वापरत असतोय त्यावेळेला आपल्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जी रासायनिक फॉर्ममध्ये किंवा केमिकल फॉर्ममध्ये जी आपण पेस्टिसाइड्स वापरतोय त्याचा वापर अजिबात केला नाही पाहिजे, तरच हे बायोफर्टिलायझर दिलेल्याचा उपयोग आपल्या ऊस पिकाला चांगल्या पद्धतीने होत असतोय. शेतकरी काय करत असतोय, बेसल डोसच्या फॉर्ममध्ये जी आपण रासायनिक खतं वापरत असतोय अशा वेळेला नेमकं काय होतंय तर त्याच्यामध्ये शेतकरी एखादं कीटकनाशक कोणत्या पद्धतीचं असेल तर ते फिप्रोनिल असेल, लिसेंटा असेल, फर्टेरा असेल अशा प्रकारचं कीटकनाशक वापरत असतोय. आपल्याला पुढे जाऊन हे बायोफर्टिलायझर वापरायचं असेल तर अशा पद्धतीची कीटकनाशकं तुम्ही त्या रासायनिक खतामध्ये त्याचा वापर नाही केला पाहिजे, तरच हे बॅक्टेरिया पुढे भविष्यामध्ये दिल्याच्या नंतर त्याचा आपल्या ऊस पिकाला चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकतो. तर हे जे काय NPK आहे ह्याच्यामध्ये नेमकं काय कोणत्या पद्धतीचे जीवाणू आहेत तर नायट्रोजनचं फिक्सेशन करून हवेमध्ये 78% नत्र आहे, तो नत्र जमिनीमध्ये फिक्स करून आपल्या ऊस पिकाला प्रोव्हाइड करून देण्याच्या संदर्भामध्ये ह्याचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. ह्याच्यामध्ये ॲसिटोबॅक्टर, ॲझोटोबॅक्टर, ॲझोस्पिरेलियम, ॲझोस्पाय SP अशा पद्धतीचे नायट्रोजनचं फिक्सेशन करून देणारे बायोफर्टिलायझर आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात शेतकरी ऊस पिकामध्ये फॉस्फरसचा वापर मोठ्या प्रमाणात होत असतो किंवा त्या पिकाची गरज पण त्या पद्धतीची असते, त्यामुळे शेतकऱ्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात फॉस्फरसचा वापर हा केला जातोय. पण शेतकरी मित्र, बऱ्याच ठिकाणी आपण ह्या मातीचं परीक्षण केल्याच्या नंतर मातीचं ज्यावेळी आपण सॅटिस्फॅक्शन करतोय किंवा ज्यावेळी आपण त्या मातीचं परीक्षण करतोय अशा वेळेला त्या मातीमध्ये जे फिक्सेशनचा रेट आहे, फॉस्फरस दिल्याच्या नंतर माझ्या जमिनीमध्ये फिक्सेशन किती होत आहे हे शेतकऱ्याला अजिबात काही माहिती नसतंय.
तर हे फिक्सेशन कशामुळे होत असतंय, तर आपल्या जमिनीमध्ये जे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण असतंय ते अत्यल्प असतंय. जीवाणू खतांच्या ज्या निविष्ठा असतात त्याचं प्रमाण सुद्धा अतिशय कमी असतंय आणि त्याचा वापर आपण योग्य पद्धतीने जर केला तर फॉस्फरसचं विघटन करून देणारे जे बायोफर्टिलायझर असतात ते आपण ह्याच्यामध्ये वापरलेले आहेत. आणि त्याचा काउंट सुद्धा जे डेक्स्ट्रोज बेसमध्ये आहे, जे आपण पावडर बेस्ड म्हणतोय, त्याचा वापर जर केला तर ते जवळपास 2 बिलियन आपल्या अर्धा किलोच्या पॅकेटमध्ये येत असतंय आणि त्याचा वापर आपण 1 एकरसाठी करायचा आहे. त्याचबरोबर लिक्विड बेस्ड आहे NPKचा कॉन्सर्शिया, त्याच्यामध्ये आपण NPKचे लिक्विड फॉर्म मधले सुद्धा मटेरियल हे देत असतोय. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया, जे आपण म्युरेट ऑफ पोटॅश असेल किंवा सल्फेट ऑफ पोटॅश असेल किंवा जी बेसाल्ट खनिजापासून माती तयार झालेली असते त्याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसतंय किंवा ते विपुल प्रमाणात दिसतंय. अशा वेळेला त्या खनिजाचा असेल किंवा जे आपण रासायनिक खतं टाकत असतोय त्या खतांचं मोबिलायझेशन करण्यासाठी पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया हा अतिशय चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये काम करत असतोय. आणि ह्याचा वापर कधी करायचा, शुगरकेन फार्मिंगमध्ये ज्यावेळी आपल्याला ह्याचा वापर करायचा असतोय तर तो नेमका कधी करायचा? शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण रासायनिक खतं वापरलेली असतात त्याच्यानंतर जवळपास एक 15 ते 20 दिवसानंतर जेही फर्टिगेशन करतोय आपण, पाणी देतोय, तर पाणी दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी जमिनीमध्ये ओलाव्याचं प्रमाण सफिशियंट असतंय. अशाच वेळेला हे बायोफर्टिलायझर जे आहे त्याचा वापर आपण केला पाहिजे. वापर करत असतेवेळी शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे, तर आपल्याकडचा जो पंप आहे तो स्वच्छ धुतलेला असला पाहिजे. आपल्याकडचं जे पाणी आहे ओढ्याचं, नाल्याचं, कॅनॉलचं, अशा पद्धतीचं अशुद्ध पाणी शक्यतो वापरू नका, ते तुमच्याकडे शुद्ध असले पाहिजेत. बोरचं जर घेतलं तर ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला येऊ शकतात. आणि अशा पद्धतीनं आपण ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये त्या दोन्ही निविष्टांचा वापर आपण जर योग्य पद्धतीने केला तर कोणतंही रासायनिक खत असेल, कोणतंही सेंद्रिय स्वरूपामध्ये जे खत दिलेलं असतंय त्याचा वापर हे बॅक्टेरिया ह्याचं मोबिलायझेशन चांगल्या पद्धतीने करून देत असतात आणि आपल्या पिकाला मोठ्या प्रमाणात जे अन्नद्रव्य उपलब्ध व्हायला पाहिजेत त्याचा एक संदर्भ आपण आपल्या जमिनीमध्ये दिला पाहिजे किंवा त्याचा वापर योग्य पद्धतीने शेतकऱ्यांनी केला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं हे जर वापर केलं, जीवाणूंचा जर वापर योग्य पद्धतीने केला तर आपलं उत्पादन वाढण्यासाठी जे शुगरकेन फार्मिंगमध्ये उत्पादन शेतकऱ्यांचं कमी येत असतंय ते मुख्य कारण काय आहे, तर आपल्या जमिनीमध्ये बॅक्टेरियाचा काउंटच कमी आहे. आणि हा काउंट आपल्याला जर वाढवायचा असेल तर ग्रीन रिव्होल्युशनच्या माध्यमातून आपल्याकडे NPK कॉन्सर्शिया डेक्स्ट्रोज बेसमध्ये मिळतोय, त्याचबरोबर लिक्विड बेसमध्ये मिळतोय. त्याचा वापर शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने करणं खूप गरजेचं आहे. आणि तो वापर सुद्धा ऊस पिकामध्ये कमीत कमी एक 2 ते 3 वेळेला ह्याचा वापर जर केला तर आपलं 100% उत्पादन हे वाढू शकत आहे. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काय टेक्निकल माहिती देतोय हे इतर शेतकऱ्यांच्या पर्यंत तुम्ही शेअर पण केली पाहिजेत. आणि त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर माझं जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.